नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत त्र्यंबकेश्वर मंदिर दर्शनाला. इथे येऊन छान शांतता आणि प्रसन्न वातावरणाचा अनुभव घेतला. या ठिकाणी सुंदर असं मंदिराचं दर्शन झालं. घंटानाद, हे कोरीव काम, खूप खूप असं छान वातावरण होतं. निसर्गरम्यसारखंच हे पण आनंददायी, मनाला शांती देणारे एक वातावरण होतं. मंदिर दर्शनानंतर थेट निघालो आम्ही बोटिंग करायला आणि तिथेही सगळ्यांनी मिळून खूप मजा केली. हसणं, खेळणं आणि पाण्याचा आनंद घेणं. या ठिकाणी सई आपली खूप अशी आनंदी होती. तिला या ठिकाणी बघा, तिला एक तिची मैत्रीणही झालेली होती. या ठिकाणी मासे दिसतात पाण्यामध्ये, त्यांना खायला वगैरे टाकलं की असे मस्त वरती येत होते. सई आणि सईच्या बाबांची साखरपुत्याची सवारी या ठिकाणी चालू.